डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews Marathi.
Uddhav Balasaheb Thackeray सेनेची सोमवारी सायंकाळी शासकीय विश्रामगृह येथे बैठक झाली. उद्धव सेनेचे अनिल कोकीळ आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. दुपारी व्यंकटेश्वर मंदिरात देखील शिवसेनेची बैठक संपन्न झाली. या झालेल्या बैठकीत मोठा राडा झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्याशी हुज्जत घातली अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. बैठकीतील गोंधळ शांत न झाल्याने खैरेंनी गोंधळ घालणाऱ्या पदाधिकाऱ्यांना दम दिला. शासकीय विश्रामगृह येथे बैठकीस आलेल्या माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी सांगितलं की किरकोळ वाद होता, मी सगळ्यांना शांत केलं. निवडणुकी अगोदर काही वाद असताच, नंतर सगळे येऊन माझ्या पाया पडले. उद्धव सेनेच्या बैठकीतील गोंधळ वाढताच काहींनी बैठक सोडली. उद्धव सेनेचे नेते चंद्रकांत खैरे तसंच सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर उत्तर आणि मध्य विधानसभा मतदारसंघाची बैठक झाली. सुरुवातीला उपनेत्या अस्मिता गायकवाड आणि महिला आघाडी प्रमुख अमिता जगदाळे यांच्यात वाद निर्माण झाला. त्यानंतर पुरुष पदाधिकाऱ्यांमध्येही जोरदार वादाला सुरुवात झाली. बर्डे समर्थकांनी दासरी हटाव याचा नारा दिला. लहू गायकवाड, सुरेश जगताप आणि दत्ता कलाटी यांनी दासरींवर टीका केली, तर शशिकांत बिराजदार आणि रवींद्र नागेनकेरी यांनी पक्षातील गद्दारांवर कारवाईची मागणी केली. त्यांचा रोख बर्डे यांच्याकडे होता, त्यामुळे बर्डे समर्थक संतापले. दुसरीकडे अस्मिता गायकवाड यांचा नावाचा उल्लेख एकरी केल्याने त्यांच्या समर्थकांनी अजय दासरींना धारेवर धरले. यावेळी बराच वेळ गोंधळ सुरू होता.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.